होळीच्या दिवशी करा हे उपाय, भाग्योदयासह मनोकामना होतील पूर्ण. चौदा मार्च रोजी होळी असून रात्री होलिका दहन केलं जातं. ही रात्र अत्यंत चमत्कारिक असते असे म्हणतात. तंत्रशास्त्रानुसार होलिका दहनाच्या रात्री करण्यासाठी काही उपाय सांगितलेले आहेत. बघूयात कोणकोणते उपाय आहेत ते. या उपायांचा उपयोग केल्यास तुमचे भाग्य चमकून समस्या दूर होतात असे म्हणतात. चला तर मग जाणून घेऊयात होलिका दहनाच्या रात्री कोणते उपाय करायला हवेत. फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला होलिका दहन केले जाते. यावर्षी शुभतिथी शुक्रवार चौदा मार्चला आहे. होलिका दहनानंतर रंगपंचमी साजरी केली जाते. होलीचा सण हा जीवनात रंग भरतो. तंत्रशास्त्रात होलिका दहनाच्या दिवशी करायचे काही उपाय दिलेले आहेत. होलिका दहनाच्या रात्री हे उपाय केल्याने वाईट वेळ चांगल्या वेळेत बदलू शकते आणि सर्व प्रकारच्या समस्यातून तुमची सुटका होऊ शकते असे म्हणतात. तर जाणून घेऊयात होलिका दहनाच्या रात्री कोणकोणते उपाय केले जातात. या उपायाने होईल चांगली प्रगती. होलिका दहनाच्या वेळी विड्याची सात पाने घ्या. त्यानंतर होळीच्या सात पराक्रमा करा. प्रत्येक पराक्रमेत एक पान होळीच्या अग्नीत टाका. अशा प्रकारे सात पाने होलिका दहनात जाळा. असे केल्याने कुटुंबात सुखशांती येईल आणि कुटुंबातील सर्व सदस्यांची उन्नती होईल. या उपायाने नकारात्मक शक्ती देखील दूर होईल. करिअरमध्ये प्रगती आणि चांगल्या रोजगारासाठी होळीच्या रात्री एक लिंबू घ्या. हा लिंबू स्वतःवरून सात वेळा उतरवा. त्यानंतर एखाद्या चौकात जाऊन या लिंबाचे चार तुकडे करावेत. त्यानंतर चारही दिशांना लिंबूचा एक एक तुकडा टाकून द्यावा आणि घरी परत या. पण लक्षात ठेवा की परत मागे वळून पाहायचे नाही. असे केल्याने करिअर आणि रोजगारामधील सर्व समस्यातून मुक्ती मिळेल आणि नकारात्मक शक्ती दूर राहतील असे म्हणतात. या उपायाने घरी येईल विपुलता. होलिका दहनानंतर जी राख राहते ती राख घरी आणून तिला लाल कपड्यात बांधावी. त्यानंतर हे कापड तुम्ही जिथे पैसे ठेवतात त्या तिजोरीत ठेवा. असे केल्याने तुमच्या घरी धनसंपत्ती येईल आणि कर्जातून मुक्ती मिळेल. तसेच शक्य असेल तर होलिका दहनाच्या भस्माचा टिळा रोज लावा. असे केल्याने ग्रहबाधा, प्रेतबाधा दूर होतात असे देखील सांगितले जाते. या उपायाने लक्ष्मी प्रसन्न होईल. फाल्गुन पौर्णिमेच्या रात्री होलिका दहनाचा पर्व असतो आणि पौर्णिमेचा संबंध माताशी लक्ष्मीशी आहे. त्यामुळे होलिका दहनाच्या वेळी लक्ष्मीची ध्यानधारणा करा आणि श्रीसुक्ताचे पठण करावे आणि साखरेची आहुती द्यावी. तसेच कार्यसिद्धीसाठी तीन गोमती चक्र घेऊन प्रार्थना म्हणत अग्नीला अर्पण करावेत आणि नमस्कार करावा. असे केल्याने लक्ष्मीची कृपाप्राप्ती होईल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. या उपायाने होईल आरोग्यप्राप्ती. कुटुंबातील कोणी सदस्य एखाद्या आजाराने त्रस्त असेल तर होलिका दहनाच्या रात्री एक विड्याचे पान आणि एक गुलाबाचे फूल आणि काही बत्ताशे घ्या. त्यानंतर आजारी व्यक्तीवरून एकतीस वेळा उतरवून घ्यावेत. त्यानंतर ही सामुग्री एखाद्या चौकात नेऊन ठेवावी. मागे वळून न पाहता परत यावे. असे केल्याने आरोग्यप्राप्ती होईल आणि प्रकृती चांगली राहील असे म्हणतात.
होळीच्या दिवशी असणारी सकारात्मकता आपल्या आयुष्यात यावी यासाठी होळीची राख श्रद्धेने आपण आपल्या कपाळाला लावतो. ज्योतिषशास्त्रात देखील काही उपाय सांगण्यात आले आहेत, जे उपाय केल्याने तुम्ही तुमच्या जीवनातील अनेक समस्या सोडवू शकता, आर्थिक संकटे दूर करू शकता. धनप्राप्तीसाठी होळीच्या दिवशी सकाळी तुम्हाला एकच छोटंसं काम करायचं आहे. होळीच्या दिवशी केलेल्या या उपायामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतो, तुमच्या आर्थिक अडचणी सुटू शकतात, त्याचबरोबर तुमची कर्जमुक्ती देखील होऊ शकते. होळीच्या दिवशी करा हा मुख्य उपाय. होळीच्या दिवशी सकाळी दहा वाजता पिंपळाच्या पानावर देवी लक्ष्मीचं आगमन होतं. त्यामुळे ज्या व्यक्तीवर आर्थिक संकट आहे त्यांनी सकाळी पिंपळाच्या झाडाखाली जावं, पिंपळाला पाणी घालावं. यानंतर झाडाखाली बसून कुठल्याही लक्ष्मी मंत्राचा जप करावा किंवा एखाद्या लक्ष्मी स्तोत्राचं पठण करावं. मग ते श्रीसुक्त असेल किंवा महालक्ष्मी अष्टक असेल किंवा एखादा लक्ष्मी मंत्र असेल तरी चालेल, त्याचं पठण करावं. यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील. आर्थिक संकट दूर करण्यासाठी होळीचे भस्म लाल कपड्यात बांधून ते तिजोरीमध्ये ठेवा. यासोबतच त्याची राखेची पुडी बांधा आणि ती पुडी तुम्ही तुमच्या पाकिटात ठेवा. यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली होईल. घरावरील वाईट दृष्टी दूर करण्यासाठी उपाय. जर तुमच्या घरात एखादं लहान मूल सतत आजारी पडत असेल तर होलिकेचा भस्म एका कपड्यात बांधून ठेवा, त्या मुलाच्या उशाशी ठेवा, त्या मुलाला कपाळाला देखील लावा. त्यामुळे सुद्धा तुम्हाला फरक दिसून येईल. घरात सुखशांती येण्यासाठी उपाय. घरात सुखशांती आणण्यासाठी होळीचे भस्म एका डबीत ठेवा आणि एखाद्या शुभ मुहूर्तावर घरातील प्रत्येक कोपऱ्यात हा भस्म टाका. यामुळे घरातील भांडण मिटतात आणि घरात सुखशांती येते.